श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये? श्रद्धया क्रियते तत श्राद्धम, म्हणजे जे श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे व त्यांना संतोष होईल अशी कृत्य करणे हे वंशजाचे कर्तव्य आहे, असे धर्मशास्त्र सांगते. देवपितृकार्याभ्य न प्रमदितव्यम, देव आणि पितर यांच्या कार्यात हेंडसाळ करू नये असा उपनिषदाचा आदेश. पितृपक्षात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करणे विहित असल्याने अन्य शुभ कार्य वा उत्सव या काळात न करण्याचा संकेत हिंदू धर्मशास्त्रात रूढ आहे. पितृपक्षात देवतांची पूजा केल्याशिवाय श्राद्ध, पिंडदान इत्यादी फळं मिळत नाही हे लक्षात ठेवा. म्हणूनच पितृपक्षात सकाळी स्नान केल्यानंतर नेहमीप्रमाणे देवपूजा करावी. पितृपक्षात या गोष्टी अजिबात करू नका, त्या मी आता पुढे तुम्हाला व्हिडिओ सांगणारच आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मात्र लिहायला चुकूनही विसरू नका. तर काय गोष्टी नाही करायच्या आपल्याला पितृपक्षात? नंबर 1, संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मंदिरापान कधीही करू नये. लसूण, कांदा याचा वापर करू नये. नंबर 2, यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कारही करू नये. नंबर 3, जावळ, उपनयन, साखरपुडा, विवाह, डोहाळे जेवण, बारसे, भूमिपूजन, पायाभरणी, गृहप्रवेश, वास्तुशांती, तीर्थयात्रा इत्यादी वर्ज्य चुकूनही करू नका. या काळात आपल्याला दुसरे शुभ कार्य करायचे नाही आहे. नंबर 4, कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य तर अजिबातच करू नका. नंबर 5, नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नका. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्का करणे, पूर्वतयारी आदी या सर्व गोष्टी करू शकतात. नंबर 6, घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे काम या काळात करू नये. नंबर 7, फारच आवश्यक नसेल तर या काळात कपडे, दागिने, वस्तूही खरेदी करण्याचे लांबणीवर टाकावे. नंबर 8, घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. नंबर 9, घरातील कोणताही भाग कोणत्याही स्थितीत खोटे फसवणुकीचे कार्य करू नये. खरं तर वर्षभरासाठीच हा नियम आपण पाळायला हवा. कधीच खोटं बोलू नका, याच काळात काय वर्षभरही नाही. नंबर 10, आपले कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही कामे करू नका. नंबर 11, तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल म्हणजेच तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरी वरील सर्व नियम पाळावे. तर मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि पितृपक्षात आपल्याला ह्या करायच्या नाही आहेत. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.